स्वच्छता पंधरवडा झाला संपन्न, पण पुजारी चौकात अजूनही घाणीचे साम्राज्य. महानगरपालिकेकडून नुकताच स्वच्छता पंधरवडा उत्साहात साजरा करण्यात आला. स्वच्छता उपक्रमाचा गाजावाजा करण्यात आला. मात्र या उपक्रमाला पूर्णविराम मिळताच वॉर्ड क्रमांक सातमधील शाहू महाराज चौक ते पुजारी चौक पर्यंत जाणारा रस्ता परिसर पुन्हा एकदा घाणीच्या विळख्यात सापडलेला दिसत आहे. पुजारी चौकात रस्त्याच्या कडेला कचऱ्याचे ढीग पडून आहेत. नागरिकांचे जगणे कठीण झाले आहे. एवढेच नाही तर या परिसरात धार्मिक स्थळ आणि दफनभूमी असल्यामुळे दररोज शेकडो नागरिक येथे ये जा करतात. वाहतुकीची वर्दळही मोठ्या प्रमाणात असणाऱ्या या ठिकाणी स्वच्छतेकडे दुर्लक्ष केल्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. महानगरपालिकेने स्वच्छता पंधरवड्याचा गाजावाजा केला, पण या रस्त्याकडे त्यांचे लक्ष गेले नाही का, असा थेट सवाल नागरिकांकडून उपस्थित होत आहे. वाहनचालक व व्यापाऱ्यांच्या थांबण्यामुळे येणे आधीच गोंधळाची स्थिती निर्माण होते. त्यात कचऱ्याच्या साम्राज्यामुळे परिस्थिती अधिकच बिकट बनली आहे. स्थानिक नागरिकांचा आरोप आहे की या भागातील नगरसेवकांनी सुद्धा डोळेझाक केली आहे. लोकप्रतिनिधी व महापालिकेतील अधिकारी यांच्याकडून सातत्याने होत असलेल्या या दुर्लक्षामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे.
या कधीपासून कचरा पडलेला आहे इथं?
हे कचरा कायमच असतं काय. हे वॉर्ड नंबर सतरामध्ये सातमध्ये ना कुठल्याही प्रकारची स्वच्छतेचे काय अभियान नाही आणि कोणी कचरा म्हणजे साफ करणारे कोणी लोक येत नाहीत.
हां.
कर्मचारी तर सुद्धा इथं फरकत नाही आणि कचरा उचलणारी गाडी कधी येत नाही. कायमची अवस्था अशी आहे का रस्त्याची काय.
हां.
त्याबद्दल तुम्ही जरा या अहवालच्या काढावरती.
हो, होईल आवाज, पण अ, या अ, हे स्वच्छता अभियानाअंतर्गत
काय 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 झालेलं नाही. स्वच्छता अभियान तर राबवलेलंच नाही इथं कुठं.
अ, कोण? ठीक आहे.
स्वच्छता अभियान राबवलं असतं तर एवढा कचरा दिसला नसता तुम्हाला. ते आत्ताचा कचरा नाही आहे,
किती दिवसापासून पडलेला आहे?
हे कायम कचरा असंच असतं इथं.
ठीक आहे.
रोजचे जे साफसफाई कर्मचारी ते कधी फरकत नाही इथं काय, आणि ते स्वच्छता करण्याची गाडी कुठे काही येत नाही.
तुम्ही बोला.
वॉर्ड नंबर सात मधले या ठिकाणी आता जे कचऱ्याची जे तुम्ही मोहीम राबवता त्याबद्दल या ठिकाणी अजूनपर्यंत या ठिकाणी कोणी आलेलं नाही.
हां.
कचरा असंच साचत जात आहे. परत या ठिकाणी कब्रस्तान आहे, या कब्रस्तानची देखभालसाठी या ठिकाणी बाहेर कचरा असतोय. तर या ठिकाणी तुम्ही स्वच्छता अभियान तर बाहेर राबवता, पण म- सिटीमध्ये काय राबवत नाही आहे. त्या स्वच्छता अभियंत्याने जास्तीत जास्त या ठिकाणी लक्ष घालून या ठिकाणी कचरा उचलण्याचा प्रयत्न करावे, नाही तर त्या- त्या ठिकाणी आम्हाला तीव्र आंदोलन करण्यात येईल.
या मिरज नगरीमध्ये इतकी घाणीचे साम्राज्य निर्माण झाले. इथं कर्नाटकातून लोक, कामगार लोक येतात किंवा आरोग्य पंढरी म्हणून आपली मिरज नगरी म्हणली म्हणवली जाते, पण स्वच्छतेचा अभाव पूर्ण आहे. महानगरपालिकेचे कर्मचारी अजिबात इकडं या पुजारी चौकात कधी फिरकत नाहीत आणि इथं काय घाण आहे की अशी आपल्या विपरीत परिणाम होऊ शकतो.
याबाबत महानगरपालिकेने लवकरात लवकर कचरा मोहीम अभियान राबवावं, नाहीतर आपल्या मिरज का- व- कामगार वतीच्या वतीने आम्ही तीव्र आंदोलन करून आपल्याला चोख उत्तर देऊ असो, नाहीतर आम्ही स्वतः हातात झाडू घेऊन आम्ही काम करू असो आम्हा तुम्हाला आवाहन करतोय.
स्वच्छ भारताची घोषणा करताना नेमके नागरिकांच्या मूलभूत गरजा आणि स्वच्छ परिसराचे हक्क मात्र का विसरले जात आहेत, असा संतप्त सवाल नागरिकातून केला जात आहे. सेवकवाणीसाठी मिरज प्रतिनिधी अरुण बाळासाहेब पाटील.